राज्यभरात दोन दिवसांपूर्वी आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातही वादळी वाऱ्यामुळे आणि गारपिटीमुळे जिल्ह्यातील एकशे सहासष्ट गावांमध्ये घरांचे आणि शेतीचे नुकसान झाले आहे. ज्या सरकारने आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी करू, निवडून आल्यानंतर त्याच सरकारचे प्रतिनिधी आता हात वर करतायत आणि सांगतायत की कर्जमाफी केली जाणार नाही. आधीच शेतकरी सुलतानी संकटात सापडलेला असताना, शेतीमालाला भाव नसताना आता पुन्हा शेतकरी बांधव अस्मानी संकटात सापडलेला आहे. हाताशी आलेली पिकं गमवावी लागली आहेत. राज्य शासन थोडेफार संवेदनशील असेल तर तातडीने नुकसानीचे सर्वे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी राज्य सरकारकडे केली आहे.
दोन दिवसापूर्वी राज्यभरामध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झाले. बुलढाणा जिल्ह्यातही दोन दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह गारपीटही अनेक ठिकाणी झाली आणि त्यामुळे जवळपास जिल्हाभरातील एकशे सहासष्ट गावांमध्ये घराचं आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू निवडून आल्यानंतर, त्याच सरकारचे प्रतिनिधी आज आता हात वर करतायत आणि सांगतायत की कर्जमाफी केली जाणार नाही. आधीच मोठ्या सुलतानी संकटामध्ये शेतकरी सापडलेला असताना, शेतीमालाला भाव नसताना आता पुन्हा हे एक आसमानी संकटात शेतकरी बांधव सापडलेला आहे. मोठ्या प्रमाणात हाताशी आलेली पिकं ही गमवावी लागली आहेत. राज्य शासन खरोखर थोडंफार जरी संवेदनशील असेल तर तातडीने या सगळ्या नुकसानीचे सर्वे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत ही झाली पाहिजे.